संभाजीनगरला आहे, पण आई गाव कोण येते गंगापूर तालुक्यातून.
चला, धन्यवाद ताई.
Thank you.
Bhavnabai Bagure यांना गुण आला.
कोणी गडबड करू नका. फक्त बाहेर कमानीच्या बाहेर भरपूर मोठी मोकळी जागा आहे आणि तिथं डस्टबिन पण ठेवलेली आहे, जेणेकरून आपला परिसर पण स्वच्छ होईल आणि बाकीच्यांना रुग्णांना पण याचा लाभ भेटेल.
प्रत्येकाने एकच ग्लास घ्यायचा आहे.
एक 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 लेडीज यावी ही नम्रतेची विनंती. एक लाईन बनवा, नाही तर डबल बनवा, एकच लाईन बनवा, जेणेकरून गडबड होणार नाही, बाहेर पण जायला जागा भेटेल आपल्याला. ज्यांनी ज्यांनी डोस घेतलेला आहे प्रत्येक रुग्णांना फक्त एकदा डोस भेटेल, डबल भेटणार नाही, याची विशेष नोंद घ्यावी आणि फक्त पेशंटने याचा सुरुवातीला लाभ घ्यावा ही नम्रतेची विनंती. कोणी अचानक उठू नये. ज्यांनी ज्यांनी डोस घेतलेला त्यांनी कृपया बाहेर जावे, रस्ता मोकळा करावा ही नम्रतेची विनंती. ज्यांनी ज्यांनी डोस घेतलेला त्यांनी कृपया बाहेर, आपल्याकडे खूप मोठा स्पेस आहे, तिकडे त्यांनी औषधाचा प्राशन.
नमस्कार. शुक्लेश्वर महादेव मंदिर ट्रस्टच्या वतीनं गेल्या पस्तीस वर्षापासून हा जो स्तुत्य उपक्रम राबवला जातो याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण बरेच रुग्ण बरेच पैसे खर्च करतो.
तो कुठं पडला माहिती नाही. अक्षरशः अशी गोष्ट होती, बाहेर निघताना काय करतं, घराची चावी किंवा पर्स, पैसे हे वस्तू माणूस घेऊन निघतं, बरोबर की नाही? पण मला काय अशी अवस्था अशी होती ना की तो पंप म्हणजे पर्स नसला की हातात काहीतरी थैली घेतली की त्याच्यात सगळी वस्तू विसरली तरी चालेल, पण पंप मला पाहिजे म्हणजे पाहिजे. अशी कंडिशन होती. सकाळपासून जर झोपलेली राहायची ना संध्याकाळपर्यंत, तसं जेवण नसलं तरी. आणि एक गोळी होती, आता त्या बेटनेविट म्हणून काहीतरी असं नाव होतं, मला काही लक्षात येत नाहीये. त्याच्या साईड इफेक्ट एवढे झाले ना, माझे हाडं एवढे.
माझ्या मावशीला ते औषधाचा फरक पडला. तुम्ही पण ते औषध प्या आणि ग्लास इकडं तिकडं फेकू नका, डस्टबिनमध्ये टाका.
सर्व भाविकांना कोजागिरी पौर्णिमेनिमित्त हर हर महादेव, जय श्रीराम. आम्ही शुक्लेश्वर मंदिर ट्रस्ट आणि स्वर्गीय सुभाष पाटील व्यायामशाळा मित्रमंडळ यांच्या वतीने प्रत्येक वर्षी आम्ही हा कोजागिरीचा मोफत दम्याच्या रुग्णांसाठी औषध वाटपाचा कार्यक्रम आम्ही नित्यनियमाने जवळजवळ तीस ते बत्तीस वर्षापासून स अविरतपणे घेत आहोत. या हे जे औषध आहे हे संपूर्णपणे आयुर्वेदिक असून या औषधाचा फायदा महाराष्ट्रातील जवळजवळ बऱ्याच लोकांना झालेला आहे. बुलढाणा, पुणे, सिल्लोड, हिंगोली, वाशिम आणि जळगाव जिल्हा या आणि जवळपासच्या ग्रामीण आणि शहरी परिसरातून बरेच भाविक, जवळजवळ अडीच ते तीन हजार भाविक प्रत्येक वर्षी कोजागिरी पौर्णिमा आणि कार्तिकी पौर्णिमा असा डोस या ठिकाणी घेऊन जातात. असा हा जो डोस आहे आमच्या मित्रमंडळाच्या वतीने हा कार्यक्रम विनामूल्य आम्ही कोणाकडेही एक पैसा न घेता हा कार्यक्रम आम्ही राजकीय हेतुविरहित, कोणत्याही प्रकारचा राजकीय वगैरे काही नाही, फक्त सेवाभावी वृत्तीने आमचं सगळं मित्रमंडळ या कार्यक्रमा हे घेत असतो आम्ही. आणि या कार्यक्रमाची प्रेरणा आमचे मित्र धनंजय गंगाखेडकर यांच्याकडून आम्ही घेऊन सर्वच आम्ही जे मित्रपरिवार आहे हे अविरतपणे विलास पाटील झाले, आमचे शिरीष देव, विनोदजी कासलीवाल, प्रशांतजी बनसोड, डॉक्टर साहेबांचे प्रशांतजी बनसोड, अक्षय पुंड आणि आमचे शर्मा महाराज यांचा फार मोठा आमचा नेहमी योगदान असतो. सगळं विनामूल्य या ठिकाणी आपापल्या व्यवस्था अविरतपणे पार पाडत असतात. आणि या औषधाचं वितरण आम्ही सर्व मित्रमंडळ परिवार आज कोरे कोजागिरी पौर्णिमाच्या निमित्ताने रात्री अकराच्या नंतर च चंद्रदर्शन त्या औषधामध्ये दाखवून आम्ही त्या औषधाचं वितरण विनामूल्य आम्ही करत असतो नेहमी वितरण. या औषधाचा फायदा बालरुग्ण, बालदम्मा आणि ज्यांना सर्दी पडसे खोकला हा कायमचा आहे अशा बऱ्याच लोकांना झालेला आहे. आणि येणाऱ्या भाविकांचा आम्ही त्या ठिकाणी नवीन येणाऱ्या रुग्णांचा परिचय करून देतो आणि आपल्याला झालेला फायदा त्या लोकांसमोर आम्ही त्यांच्याच माध्यमातून मांडत असतो. तर बराच रिस्पॉन्स आम्हाला प्रत्येक वर्षी या ठिकाणी भेटत असतो. आम्ही या ठिकाणी कोणते राजकीय नेता आम्ही बोलवत नाही, सगळं मित्रपरिवार आम्ही या अविरत सेवाभावी वृत्तीने विनामूल्य आम्ही ही उपक्रम राबवत आहोत.
अ, कोजागिरी पौर्णिमेच्याच दिवशी का, इतर दिवशी का नाही, याच्या पाठीमागचं काय लॉजिक आहे?
हेपा साहेब, ह्या औषधाचा जे गुणधर्म आहे हा कोजागिरी पौर्णिमा आणि कार्तिकी पौर्णिमा हे आपल्या शास्त्रामध्ये दर्शवलेलं असल्या कारणाने आम्ही ते अविरतपणे ती तीस ते बत्तीस वर्षापासून राबवत आहोत आणि ह्या औषधाचा फायदा बऱ्याच रुग्णांना झालेला आहे. आता ते आपल्या श्रद्धेने त्या या ठिकाणी येतात आणि आपल्या श्रद्धेने ते औषध प्र औषध प्राशन कसं करतात आणि त्यांचा त्यांना बऱ्या बऱ्याच रुग्णांना या औषधाचा फायदा झालेला आहे.
चालेल. आपलं नाव सर?
माझं नाव विजयसिंग झाला, मी या मंडळाचा कार्यकर्ता आहे.
गेल्या छत्तीस वर्षापासून शुक्लेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट इथे चाललेल्या दमाच्या मोफत औषधाचं वितरण करत असतो. छत्तीस वर्षापासून बरेच रुग्ण म्हणजे जवळपास दीड ते दोन हजार रुग्णांची दरवर्षी येत असत. त्यांना बराच त्यापैकी बराच फरक पडलेला आहे. त्यामुळे की की आयुर्वेदिक असल्याने त्याला कुठलाही साईड इफेक्ट नाहीत आणि ह्या औषधाने बरेच खोकला, जुनाट खोकला असेल किंवा दमा असेल, अशा प्रकारचा म्हणजे क इलाज ह्यावर होतो.
आता की आतापर्यंत किती रुग्णांनी तुमचा उपयोग घेतलेला आहे औषधाचा?
ह्या ह्या ह्याच्यामध्ये बरेच म्हणजे दीड ते दोन हजार लोक ह्या इथे येतात की त्याच्यामुळे त्यांना फरक पडतो.
आज किती लोक येण्याची शक्यता आहे दम्याचे?
जवळपास दोन ते तीन हजार लोक येण्याची शक्यता आहे आज.
अ, चांगले लोक पण या औषधाला घेऊ शकतात का?
हो, चांगले पण म्हणजे जुनाट खोकला असेल, सर्दी असेल, त्यानंतर दमा तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा दमा जुना खोकला असेल, जुनाट खोकला असेल किंवा सर्दी असेल, ह्याच्यावर याचा इलाज होतो.
अ, सर, एक एक वेगळा प्रश्न असा होता का, काही लोक सात जूनलाच एक वेगळ्या प्रकारे त- देतात, हां, मासळी देतात ते औषध.
माशीचा जो प्रकार असतो, हां, पण हे मासळीचा प्रकार नाही आहे, हे आयुर्वेदिक आहे.
हं,
शाकाहारी.
जसं की आपण शाकाहारी म्हणू त्यापेक्षा.
हं,
आणि त्यामध्ये दुधाचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये दूध असतं आणि बाकीचे जे खीर जो आपण करतो त्या खिरासारखाच हा प्रकार आहे, त्याच्यामध्येच औषध दिलं जातं.
हं. किती एम एल वगैरे त्याचं काही अ, प्रमाण ठरलेलं आहे का?
नाही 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 सर, असं काही प्रमाण नाही आहे. एक अर्धा कप आपण त्यांना देतो सरासरी,
अच्छा.
साईड याचा साईड इफेक्ट वगैरे?
साईड इफेक्ट वगैरे काही नाही.
बऱ्याच जणांचे पंप कायमस्वरूपी सुटलेले आहेत.
आणि अ,
बऱ्याच जणांचा पंप जो आहे दम्याचा तो सुटलेला आहे ह्यामुळे.
हां.
अच्छा, हे जे आयुर्वेदिक औषध आहे तर याचं उत्पादन कोण करतं आणि याच्या प- सरकारचं काही पेटंट वगैरे आहे का सर?
नाही, सरकारचं ह्यामध्ये पॅटर्न वगैरे काही नाही. आर्य ट्रस्ट म्हणून एक लातूरचं एक हे आहे, त्याच्याकडनं आम्ही औषध घेतो आणि त्याद्वारे आम्ही वाटतो.
हं. अच्छा. या निमित्ताने समाजसेवा हे किती वर्षापासून करताय हे?
ही एक समाजसेवा आहे. म्हणजे गेल्या छत्तीस वर्षापासून आम्ही ही सेवा करतो.
तुमचं काय मंडळ आहे वगैरे?
आमचं शुक्लेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट आहे, त्याद्वारे आम्ही हे करतो.
अच्छा. या निमित्ताने तुम्ही शहरवासियांना काय आव्हान करणार?
आम्ही हे आव्हान करणार की आपण यावं, याचा लाभ घ्यावा, जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा व दम्यापासून मुक्त व्हावं.
जास्तीत जास्त.
फक्त
तुमचा कार्यक्रम किती वाजेपासून किती वाजेपर्यंत चालेल?
रात्री आमचा कार्यक्रम दहा ते रात्री म्हणजे दोन अडीच तीन, आता त्याचा टाईम नाही आहे, पण रात्रीच चालतो.
नाही.
रात्री पण पेशंट येतात?
हो, रात्री पण पेशंट येतात.
नाही सर, दिवसा हा कार्यक्रम करू शकतो का का रात्रीच का?
नाही, कारण याचा जो इफेक्ट आहे हा चंद्राचा इफेक्टमुळेच त्या औषधावर परिणाम होतो.
अच्छा.
चॅरिटेबल ट्रस्ट, श्री शुक्लेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट यांच्यातर्फे हा दरवर्षी जवळपास छत्तीस वर्षापासून हा कार्यक्रम होत आहे.
ते सदरील औषध हे आयुर्वेदात म्हणजे आपल्या सगळ्यात जुन्या आयुर्वेदातल्या जुन्या पुस्तकांमध्ये जे उल्लेख केलेला आहे की हे आयुर्वेदिक औषध म्हणजे पतंजलीच्या पण याच्यामध्ये ह्या प्रकारचं एक औषध येतं आणि महाराष्ट्रात हे जवळपास चार पाच ठिकाणी असे कार्यक्रम होतात. तर ह्या औषधाचा असा आहे की हे रात्री दहा नंतर चंद्र पूर्ण याच्यामध्ये आल्यावर त्याचा चंद्रकिरणांचा प्रभाव असतो, तो कोजागिरी पौर्णिमेला आणि कार्तिकी पौर्णिमेला हे औषध आपलं जे मसाला दूध करतो आपण किंवा कोजागिरीचं दूध करतो त्याच्यामध्ये ते उकळून आणि ते प्रत्येकाने कमीत कमी पन्नास एम एल तरी ते औषध घेतलं पाहिजे. आणि त्या औषधाचा परिणाम असा आहे की बालदमा आहे, परत आणखी जो द अनुवंशिकतेने दमा येतो किंवा आता एक औद्योगिक प्र प्रदूषण आहे, तर वाहतुकीमुळे झालेले प्रदूषण आहे, अशा वेगवेगळ्या प्रदूषणांमुळे तो दमा होतो आहे. किंवा आता आपल्या औरंगाबाद शहराचा सर्वात मोठा प्रॉब्लेम हा आहे की धुळीने होणारा ॲलर्जी, सर्दी, खोकला, कफ, तर याला पहिल्या वर्षीच बऱ्याचशा रुग्णांना फरक पडतो. याचा पहिला डोस असतो कोजागिरी पौर्णिमेला, दुसरा डोस असतो कार्तिकेला. आणि त्याचा सगळ्यात मोठा बेनिफिट की जो दम्याचा रुग्ण आहे वर्षातून तीन चार वेळेस दवाखान्यात ॲडमिट व्हायचा, तर असा आमचा आजपर्यंतचा अनुभव आहे. दरवर्षी एक दीड हजार पेशंट येतात, त्याच्यापैकी दोन तीनशे जण असे असायचे की द दरवर्षी दोन तीन वेळेस ॲडमिट व्हायचं. पर हेड त्याला वीस पंचवीस हजार रुपये ते I P D O P D खर्च यायचा, तो खर्च वाचतो त्याचा. आणि त्यांना जे रोटो हेलर असतो एक, आपण पंपाद्वारे कॅप्सूल क्रश करून घ्यावं लागतं किंवा इनहेलर असतं, हे इनहेलर वगैरे, किंवा त्याला दरवेळेस निबुलाइज करावं लागतं लहान मुलांना, तो प्रकार बंद होतो या औषधाने.
अच्छा सर, दम्याचं समूळ उच्चाटन होण्यासाठी दोन डोस पुरेसे आहे का आणखी घ्यावं?
नाही, हे जर तुम्ही तीन वर्ष केला, दमा हा असा आजार आहे की याला शंभर टक्के क्युअर नाही आहे. याला तुम्हाला दरवेळेस थंडीपासून, परत उष्णतेपासून आणि वेगवेगळा असा टेम्परेचर व्हेरियंट जो येतो त्याच्यापासून वाचण्यासाठी तुम्हाला दरवेळेस काळजी घ्यावी लागते. तर तुम्ही तीन वर्ष जर सलग हा डोस घेतला तर तुम्हाला जवळपास नव्वद टक्के रिलीफ मिळतो.
काही.